मला एक प्रश्न विचारू द्या. कॅल्क्युलेटर न वापरता अठ्ठ्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव किती होतात हे काही सेकंदात सांगता येईल का?
हम्म.
किंवा समजा एक्कावन्न गुणिले एक्कावन्न, हे आकडे मोठे वाटतात नाही का?
नक्कीच मोठे वाटतात. पण गंमत म्हणजे याचं उत्तर एका सोप्या युक्तीमध्ये दडलं आहे.
अच्छा.
आणि ही युक्ती म्हणजे काही जादूटोणा नाही, तर शुद्ध गणित आहे, जे आपल्या इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकात लपलेलं आहे. आज आपण तेच रहस्य उलगडणार आहोत.
वाह, म्हणजे आपण अशा एका संकल्पनेवर बोलणार आहोत जी भूमिती आणि बीजगणित म्हणजे जॉमेट्री आणि अल्जेब्रा या दोन वेगळ्या वाटणाऱ्या विषयांना एकत्र आणते.
हो. अगदी.
तर अंक आणि अक्षरे यांचं मिश्रण, जसं की two x plus three y.
हो, आणि भूमितीमध्ये क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या आकृतीने व्यापलेली जागा.
बरोबर.
आणि इथेच गणिताची खरी गंमत आहे. आपण जेव्हा एक्स वर्ग असं लिहितो, तेव्हा त्या एक्सच्या डोक्यावर दोन का लिहितो?
हम्म.
त्याला एक्सचा वर्ग किंवा एक्स स्क्वेअर्ड का म्हणतो?
का?
कारण तो एक्स बाजू असलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ दाखवतो.
समजा आपल्याला एक्स प्लस वायचा विस्तार करायचा आहे.
हो. आता कल्पना करा की आपल्यासमोर एक मोठा चौरस आहे.
हम्म.
आणि त्या चौरसाची प्रत्येक बाजू एक्स प्लस वाय लांबीची आहे. साहजिकच त्या मोठ्या चौरसाचं एकूण क्षेत्रफळ असेल एक्स प्लस वाय गुणुले एक्स प्लस वाय, म्हणजेच एक्स प्लस वाय स्क्वेअर.
मोठा चौरस आहे, पण त्याचं विभाजन चार लहान भागांमध्ये झालेलं दिसतंय. एक निळा भाग आहे, एक गुलाबी आणि दोन पिवळे भाग आहेत.
अगदी बरोबर. भूमितीचा एक साधा नियम आहे, संपूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ हे तिच्या लहान भागांच्या क्षेत्रफळांच्या बेरजेइतकं असतं.
अच्छा.
आता त्या लहान भागांकडे पाहूया. तो निळा भाग एक चौरस आहे, ज्याची प्रत्येक बाजू एक्स आहे.
हो.
म्हणून त्याचं क्षेत्रफळ झालं एक्स स्क्वेअर.
आणि तो गुलाबी भाग सुद्धा एक चौरस आहे, पण लहान. त्याची प्रत्येक बाजू वाय आहे. त्यामुळे त्याचं क्षेत्रफळ झालं वाय स्क्वेअर.
बरोबर.
आणि उरले दोन पिवळे भाग आयत आहेत, ज्यांची लांबी एक्स आणि रुंदी वाय आहे. म्हणजे त्या प्रत्येकाचं क्षेत्रफळ झालं एक्स वाय.
उत्तम. आता आपल्याला फक्त ही सर्व तुकडे एकत्र जोडायचे आहेत.
म्हणजे?
म्हणजे मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर निळ्या चौरसाचं क्षेत्रफळ अधिक गुलाबी चौरसाचं क्षेत्रफळ अधिक दोन्ही पिवळ्या आयतांचं क्षेत्रफळ.
ठीक आहे.
म्हणजेच एक्स प्लस वायचा square is equal to x square plus y square plus x y plus x y.
अरे, म्हणजे ते दोन एक्स वाय एकत्र होऊन टू एक्स वाय होतील.
अगदी.
तर सूत्र मिळालं एक्स प्लस वायचा square is equal to x square plus two x y plus y square.
आणि हे आपण नेहमीच्या गुणाकाराने सुद्धा तपासू शकतो.
कसं?
एक्स प्लस वायला एक्स प्लस वायने गुणायचं म्हणजे काय, तर एक्सने पूर्ण एक्स प्लस वायला गुणायचं आणि मग वायने पूर्ण एक्स प्लस वायला गुणायचं.
अच्छा.
आपल्याला मिळतं x square plus x y plus y x plus y square, म्हणजेच x square plus two x y plus y square.
वाह, दोन्ही पद्धतींनी उत्तर तेच येतं.
बेरजेसाठी हे भौमितिक मॉडेल अगदी व्यवस्थित काम करतं, पण गणितात गोष्टी नेहमी इतक्या सोप्या नसतात.
हम्म.
जर आपण वजाबाकीचा विचार केला तर काय होईल?
कल्पना करा, आपल्याकडे एक मोठा चौरस आहे ज्याची प्रत्येक बाजू ए आहे. त्याचं एकूण क्षेत्रफळ किती असेल?
ए स्क्वेअर.
सोपं आहे.
बरोबर. आता या ए स्क्वेअर क्षेत्रफळामधून आपल्याला ए मायनस बीचा वर्ग एवढं क्षेत्रफळ मिळवायचं आहे. आपण काय करूया, या मोठ्या चौरसाच्या एका कोपऱ्यातून बी लांबीची एक उभी पट्टी आणि एक आडवी पट्टी काढून टाकूया.
हां. एक मिनिट थांबा. तुम्ही म्हणालात की आपण ए स्क्वेअरमधून दोन ए बी पट्ट्या वजा केल्या.
हो.
पण जेव्हा तुम्ही त्या दोन पट्ट्या काढल्या तेव्हा त्या दोन्ही पट्ट्यांचा जो कोपऱ्यातला भाग आहे, म्हणजे जो लहान चौरस आहे ज्याची बाजू बी आहे, तो तर दोनदा वजा झाला.
हम्म हां तो बी स्क्वेअर क्षेत्रफळ असलेला लहान चौरस आपण चुकून दोनदा वजा केला.
मग?
गणिताला संतुलित ठेवण्यासाठी जी गोष्ट आपण एकदा जास्त वजा केली आहे ती आपल्याला परत मिळवावी लागेल.
अच्छा.
म्हणून आपण तो बी स्क्वेअर एकदा परत मिळवतो, म्हणजेच बेरजेच्या स्वरूपात परत लिहितो.
अच्छा, म्हणजे आपण ए स्क्वेअरमधून दोन ए बी वजा केले, पण त्या प्रक्रियेत बी स्क्वेअर दोनदा वजा झाल्यामुळे तो परत मिळवला.
बरोबर.
म्हणून सूत्र झालं A square two A B plus B square.
आणि हेच सूत्र आपल्याला बैजिक गुणाकाराने सुद्धा मिळतं.
ते कसं?
ए वजा बी गुणुले ए वजा बी करून पाहूया. ए ने ए वजा बीला गुणल्यावर मिळतं ए स्क्वेअर ए बी.
ठीक.
आणि मग वजा बीने ए वजा बीला गुणल्यावर मिळतं वजा A B plus B square.
हम्म.
हे सगळं एकत्र केल्यावर आपल्याला मिळतं ए स्क्वेअर वजा ए बी वजा A B plus B square, म्हणजेच
ए वजा बीचा वर्ग बरोबर ए स्क्वेअर वजा two A B plus B square.
अगदी बरोबर.
वाह, म्हणजे दोन्ही सूत्रांमध्ये फक्त मधल्या पदाच्या चिन्हाचा फरक आहे. बेरजेच्या सूत्रात प्लस टू ए बी आहे, तर वजाबाकीच्या सूत्रात वजा टू ए बी आहे.
हो.
पण दोन्ही सूत्रांमध्ये शेवटचं पद म्हणजे बी स्क्वेअर हे नेहमी धन म्हणजे प्लस बी स्क्वेअरच असतं.
ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे, कारण इथेच चुका होण्याची शक्यता असते.
चला तर मग आपण तयार केलेली ही दोन सूत्र प्रत्यक्ष वापरात कशी येतात ते पाहूया. एक उदाहरण घेऊ. Two x plus three y स्क्वेअरचा विस्तार करा. आता हे आकडे आणि अक्षरं पाहून थोडं भीतीदायक वाटू शकतं.
अजिबात घाबरायचं नाही, फक्त आपल्या सूत्राशी तुलना करायची.
कोणतं सूत्र?
आपलं बेरजेचं सूत्र ए प्लस बीचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. या उदाहरणात ए म्हणजे टू एक्स आणि बी म्हणजे थ्री वाय. आता फक्त या किमती सूत्रात टाकायच्या आहेत.
ठीक आहे. तर ए स्क्वेअर म्हणजे टू एक्सचा वर्ग, टू ए बी म्हणजे दोन गुणिले टू एक्स गुणिले थ्री वाय आणि बी स्क्वेअर म्हणजे थ्री वायचा वर्ग.
आता हे सोडवायचं. टू एक्सचा वर्ग म्हणजे फोर एक्स स्क्वेअर.
बरोबर.
मधल्या पदाचा गुणाकार होईल दोन गुणिले दोन गुणिले तीन म्हणजे बारा आणि सोबत एक्स वाय म्हणजे ट्वेल्व एक्स वाय.
आणि शेवटी?
आणि शेवटी थ्री वायचा वर्ग म्हणजे नाईन वाय स्क्वेअर. तर अंतिम उत्तर आलं four x square plus twelve x y plus nine y square.
अगदी बरोबर. एकदा का तुम्हाला ए आणि बी काय आहेत हे ओळखता आलं की बाकीचं काम सूत्र स्वतःच करतं.
हे बेरजेचं उदाहरण तर सोपं होतं, पण वजाबाकीच्या सूत्रात एक ऋणचिन्ह आहे, त्यामुळे चुका होण्याची शक्यता वाढते.
हो, ते खरं आहे.
चला एक उदाहरण घेऊया आणि पाहूया की ते मधलं ऋणपद म्हणजे वजा दोन ए बी नेमकं कसं काम करतं. समजा आपल्याला पाच एक्स वजा चार या वर्गाचा विस्तार करायचा आहे.
पुन्हा तेच करायचं. आपलं वजाबाकीचं सूत्र आहे ए अधिक बीचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग. इथे ए बरोबर पाच एक्स आणि बी बरोबर चार आहे. लक्षात घ्या, बी म्हणजे फक्त चार, वजा चार नाही.
अच्छा.
सूत्रातला वजा चिन्ह आपण आधीच विचारात घेतलं आहे.
बरोबर. तर ए वर्ग म्हणजे पाच एक्सचा वर्ग, जे होतं पंचवीस एक्स वर्ग.
हम्म.
मधलं पद आहे वजा दोन ए बी म्हणजे वजा दोन गुणिले पाच एक्स गुणिले चार. वजा दोन गुणिले पाच म्हणजे वजा दहा आणि वजा दहा गुणिले चार म्हणजे वजा चाळीस, सोबत एक्स. तर मधलं पद झालं वजा चाळीस एक्स.
आणि शेवटचं पद?
आणि शेवटचं पद प्लस बी वर्ग म्हणजे प्लस चारचा वर्ग, जे होतं प्लस सोळा. तर उत्तर आलं पंचवीस एक्स वर्ग वजा चाळीस एक्स प्लस सोळा.
उत्तम. तुम्ही चिन्हांकडे बरोबर लक्ष दिलं. मधलं पद ऋण आलं आणि शेवटचं पद धन.
आणि म्हणूनच ही सूत्रे इतकी शक्तिशाली आहेत. चला आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे येऊया. एक्कावन्नचा वर्ग कसा काढायचा कॅल्क्युलेटरशिवाय?
आपण एकावन्नची फोड करू शकतो, बरोबर? आपण त्याला अशा दोन संख्यांमध्ये विभागू शकतो ज्यांचा वर्ग करणं सोपं आहे.
जसं की?
जसं की पन्नास प्लस एक आणि पन्नास प्लस एक चा स्क्वेअर हे तर आपल्या ए प्लस बीच्या स्वरूपात आलं.
बरोबर. हो, जिथे ए बरोबर पन्नास आणि बी बरोबर एक.
आता सूत्र वापरा.
म्हणजे ए स्क्वेअर म्हणजे पन्नासचा स्क्वेअर, जे होतं पंचवीसशे, अधिक दोन ए बी म्हणजे दोन गुणिले पन्नास गुणिले एक, जे होतं शंभर, अधिक बी स्क्वेअर म्हणजे एकचा स्क्वेअर, जे होतं एक.
हं.
तर पंचवीसशे प्लस शंभर प्लस एक, उत्तर आलं सव्वीसशे एक. हे तर तोंडी करता आलं.
पाहिलं. आता अठ्ठ्याण्णवचा वर्ग करून पाहूया. अठ्ठ्याण्णवला आपण कसं लिहू शकतो?
अठ्ठ्याण्णव म्हणजे शंभरच्या जवळची संख्या आहे. आपण त्याला शंभर वजा दोन असं लिहू शकतो.
आणि हे झालं च्या स्वरूपात.
ए वजा बीचा स्क्वेअर बरोबर. इथे ए बरोबर शंभर आणि बी बरोबर दोन आहे. तर ए स्क्वेअर म्हणजे हंड्रेड स्क्वेअर, जे होतं दहा हजार, वजा दोन ए बी म्हणजे दोन गुणिले शंभर गुणिले दोन म्हणजे चारशे, आणि अधिक बी स्क्वेअर म्हणजे दोन स्क्वेअर, जे होतं चार.
हो.
तर दहा हजार चारशे प्लस चार. दहा हजारमधून चारशे गेले तर नऊ हजार सहाशे आणि त्यात चार मिळवले की नऊ हजार सहाशे चार. किती सोपं झालं हे!
हीच या सूत्रांची जादू आहे. ती मोठ्या आकडेमोडीला सोप्या पायऱ्यांमध्ये विभागतात.
आता आपण इतकं बोलतोय तर काही धोक्याच्या सूचनांबद्दल पण बोलूया. ही सूत्र वापरताना काही सामान्य चुका हमखास होतात.
म्हणजे काही सापळे आहेत ज्यांपासून सावध राहायला हवं.
हो. पहिला आणि सर्वात मोठा सापळा म्हणजे मधले पद विसरणे. अनेक जण घाईघाईत एक्स प्लस वायचा वर्ग बरोबर एक्स वर्ग प्लस वाय वर्ग असं लिहून टाकतात, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे.
बरोबर, तो दोन एक्स वायचा भाग ते विसरून जातात.
हो, द्विपदीच्या वर्गाच्या विस्तारात नेहमी तीन पदं असतात, दोन नाही. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. दुसरी चूक आहे सहगुणकाचा सापळा. म्हणजे जसं आपण टू एक्सचा वर्ग केला तेव्हा उत्तर चार एक्स वर्ग आलं. काहीजण कंसातील फक्त एक्सचा वर्ग करतात आणि टू एक्स वर्ग असं लिहितात.
अच्छा.
ते विसरतात की कंसातील दोन्ही पदांचा, म्हणजे दोनचा आणि एक्सचा, दोघांचाही वर्ग करायचा आहे.
आणि तिसरी चूक?
चिन्हांची गडबड, विशेषतः ए बी स्क्वेअरच्या सूत्रात. आपण पाहिलं की शेवटचं पद प्लस बी स्क्वेअर असतं, कारण ते वजा बीचा वर्ग असतं. पण अनेक जण ते वजा बी स्क्वेअर असं लिहितात.
हम्म.
सूत्रातलं मधलं पद ऋण असलं तरी शेवटचं पद नेहमी धन असतं.
म्हणजे तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. मधलं पद विसरू नका, कंसातील प्रत्येक गोष्टीचा वर्ग करा आणि वजाबाकीच्या सूत्रात शेवटचं पद धन असतं हे लक्षात ठेवा.
अगदी बरोबर. या चुका टाळल्या की ही सूत्र वापरणं अगदी सोपं आहे.
ठीक आहे, आता सराव करण्याची वेळ आली आहे. स्क्रीनवर काही उदाहरणं दिसत आहेत.
हो, इथे थोडं थांबा आणि ही चार उदाहरणं स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा.
कोणती आहेत ती?
पहिलं आहे पाच ए प्लस सिक्स बीचा विस्तार करा. दुसरं आहे दोन पी वजा तीन क्यूचा विस्तार करा. तिसरं, तोंडी गणितासाठी एकशे दोनचा उत्तर काढा. इशारा आहे शंभर प्लस दोन वापरा.
आणि चौथं?
आणि चौथं, एकोणपन्नासचा वर्ग काढा. त्यासाठी पन्नास एक वापरा.
ठीक. आपण पुढे जाण्याआधी आजच्या चर्चेचा सारांश घेऊया. दोन मुख्य सूत्र आपण शिकलो. पहिलं बेरजेसाठी.
ए प्लस बीचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग.
आणि दुसरं वजाबाकीसाठी.
ए वजा बीचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग.
आणि यातून शिकण्यासारखी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे द्विपदीच्या वर्गाच्या विस्तारात नेहमी अगदी.
तीन पदं असतात.
आणि जाता जाता एक शेवटचं तोंडी गणित आव्हान.
अच्छा.
वीस अधिक एकचा वर्ग किती? म्हणजे एकवीसचा वर्ग.
पर्याय आहेत ए चारशे एक, बी चारशे एकवीस की सी चारशे एक्केचाळीस.
सूत्राचा विचार करूया. ए म्हणजे वीस, बी म्हणजे एक. तर वीसचा वर्ग चारशे अधिक दोन गुणिले वीस गुणिले एक म्हणजे चाळीस अधिक एकचा वर्ग एक. चारशे प्लस चाळीस प्लस एक. उत्तर आहे चारशे एक्केचाळीस.
आमच्यासोबत या गणितीय प्रवासात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.